नमस्कार, आपल्या सेवातीर्थच्या भूमी ऑर्गॅनिक फार्ममध्ये आपण जो आता मूग पेरला होता, तर त्याला आता या शेंगा चांगल्या खाण्यायोग्य निब्बर झालेल्या आहेत. भरपूर प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत आणि शुद्ध सेंद्रिय पद्धतीने हे मूग आलेलं आहे. तर हे आपण उडीदमध्ये हे ज्या लाईन आहेत हे फक्त मुगाच्या खाण्यासाठी पेरलेल्या होत्या. हे जे तुम्हाला मोठी लाईन दिसत असेल त्याच्यामध्ये मूग आहे आणि छोटा उडीद आहे. उडीदाला अजून टाईम आहे शेंगा येण्यासाठी, परंतु हे मूग पाहू शकता किती चांगल्या प्रकारचा आलेला आहे आणि शुद्ध नैसर्गिक ओरिजिनल. हे पहा, शेणखत अजून पण आहे जमिनीत, फक्त आणि फक्त शेणखतावरच आलेला आहे. हे पहा, हे सगळीकडे शेतामध्ये तुम्हाला कुठेही शेणखतच दिसेल फक्त. हे पहा, तर कधी येत आहे शेंगा खायला मग लवकरच या. आपलं सेवातीर्थ, त्याचनंतर भूमी ऑर्गॅनिक फार्म आणि भूमी ॲग्रो टुरिझम तीनही संकल्पना आपण एकत्र केलेल्या आहेत. लवकरच निवास व्यवस्था, त्याचबरोबर शिवार फेरी म्हणजे कृषी पर्यटनामध्ये जे जे काही ॲटम असतात ते सर्व याच्यामध्ये आहेत. तर लवकरच भेटूया.